Maharashtra उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो Maharashtra उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा Maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena, समृद्ध नवा Maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena.
तुकाराम काते यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. एवढ्या महिला भगिनींना हे सगळं आपण सामान देतोय. आता ते आत्मनिर्भर होणार, स्वतःच्या पायावर उभे राहणार, त्यांच्या कुटुंबाला मदत होणार. आणि म्हणून तुकारामजी, तुम्ही चांगला निर्णय घेतलाय. या ठिकाणी गोर गरीब माझ्या लाडक्या बहिणींना हे सगळं साहित्य वाटप करताय, त्यांच्या कुटुंबाला हातभार लावण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून आज माझ्या लाडक्या बहिणींना माझं एवढंच आवाहन आहे, विनंती आहे की याचा योग्य वापर करा. तुमच्या कुटुंबाला हातभार लागण्यासाठी, तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, या ठिकाणी तुम्हाला आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना आपण सुरू केलेली आहे. याचा लाभ घ्या.
हो Shivsena हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो Shivsena हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा Maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena.